नवीन वास्तू घेणे, त्यात लवकरात लवकर प्रवेश करणे हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक स्वप्न असतं, एक आस्थेचा जिव्हाळ्याचा विषय असतो. सगळं होऊन आपण नवीन वास्तूत प्रवेश करतो. नव्याची नवलाई संपते आणि मग हळूहळू काही कुरबुरी सुरू होतात. फ्रेश वाटत नाही, मुलं बाळं वयस्कर सतत आजारी पडू लागतात. मनासारख्या गतीने प्रगती होत नाही. अचानक अप्रिय घटना घडू लागतात. कधीकधी यापेक्षासुद्धा काही विचित्र घटना घडतात. अचानक असं का घडू लागलंय काही कळत नाही. भौतिक कारणं दिसायला भरपूर असतात, पण यामागे एक महत्त्वाचं कारण असू शकतं, तुमची वास्तू. होय, हे एक महत्त्वाचं कारण नक्की असू शकतं, कुणाला पटो अथवा न पटो. वास्तुशास्त्राचा आवाका खूप मोठा आहे. ते तंतोतंत पाळलं तर त्याचे अप्रतिम असे फायदेसुद्धा मिळतात. पण सगळ्यांना ते अगदी 100% पाळणं आजच्या काळात कठीण आहे हे सुद्धा मान्य करावं लागतं. म्हणून काही प्राथमिक गोष्टी ज्या बघितल्या गेल्या पाहिजेत त्या इथे सांगत आहे. आजच्या काळात कितीही दावा केला तरी कुठलाही विकासक वास्तुशास्त्राप्रमाणे 100% जागा बांधत नाहीत. काही जण तर अडगळीच्या खोलीत कसं आपण सामान टाकून देतो तसं कुठेही काहीही बनवून ठेवतात. आपले जसे शरीराचे भाग जागच्या जागी असतात तसंच वास्तुशास्त्र आहे. कुठे काय असावं ते ठरलेलं आहे. मुळात तुमची वास्तू हे चौरस असावी, म्हणजे कुठेही कट झालेली नसावी, कुठलीही बाजू कापलेली किंवा कमी नसावी. दरवाजा, देवघर, स्वयंपाकघर, झोपायची खोली या घरातल्या महत्त्वाच्या जागा आहेत. दरवाजा हा नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशांनाच असावा. वायव्य, आग्नेय हे त्यातल्या त्यात चालू शकेल. नैऋत्य, दक्षिण अजिबात नको. या दिशा पूर्ण घराच्या बघायच्या असतात. देवघर हे सुद्धा कंपल्सरी पूर्व, ईशान्य, उत्तर याच दिशेला हवं. मग या दिशांना इतर काही असू दे. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे. या दिशा पूर्ण घराच्या बघायच्या आहेत. स्वयंपाकघर हे पूर्ण घराच्या आग्नेयेला हवं. शेगडी पूर्व दिशेला असावी, म्हणजे जेवण तयार करताना आपलं तोंड पूर्वेकडे असेल. अगदी शक्य नसेल तर वायव्येला चालेल. झोपायची खोली अर्थात बेडरूम हे पूर्ण घराच्या नैऋत्येला हवं. तुमचा बेड असा हवा की झोपताना तुमचं डोकं पूर्वेला किंवा दक्षिणेला असेल. याच ठिकाणी नैऋत्येला किंवा दक्षिणेच्या भिंतीला तुमचे पैसे ठेवण्याचे कपाट असावे, जे उघडल्यावर उत्तरेकडे उघडेल. शक्यतो टॉयलेट बाथरूम एकत्र असूच नये. टॉयलेट बाथरूम पूर्व, उत्तर, ईशान्य, दक्षिण, नैऋत्य या दिशांना कधीच असू नये. एक वेळ नुसतं बाथरूम पूर्व किंवा उत्तर दिशेला चालू शकेल. आता काही इतर पण महत्त्वाच्या गोष्टी बघूया.
पूर्ण घराचा जो मध्य येईल तिथे काही असू नये, तो भाग पूर्ण मोकळा असावा. घराच्या समोर लिफ्ट किंवा दुसरा ब्लॉक असू नये. पूर्व, उत्तर, ईशान्य या घराच्या शुभ दिशा असतात, त्या शक्यतो मोकळ्या असाव्यात. या उलट दक्षिण, नैऋत्य या दिशांना जड वस्तू ठेवून त्या जास्तीत जास्त बंद ठेवाव्यात. ईशान्य ही ईशतत्व म्हणजे देवाची दिशा आहे. जमल्यास या ठिकाणी एखादी खिडकी असावी, जेणेकरून सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश घरात येईल आणि पूजा करताना तुम्ही तो घेऊ शकाल, ज्यातून तुम्हाला नैसर्गिकरित्या जीवनसत्व मिळेल. या शुभ दिशांना शक्यतो फुले, झाडे वगैरे असावीत. आग्नेय दिशा म्हणजेच नैसर्गिक अग्नी म्हणजे ऊर्जा, जी महिलांसाठी अत्यंत आवश्यक असते. तुमचं घर कसंही असो, मोठे प्रयत्न करून देवघर ईशान्य किंवा पूर्वेला ठेवा. देवांची दिशा देवाला मिळाली की अर्ध्या अडचणी आधीच कमी होतात. तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन किंवा मदत मिळू शकते. काही वेळेला असं होतं की एखादं लोकेशन, एखादा कॉम्प्लेक्स तुम्हाला व्यावहारिक दृष्टीने योग्य असतो, तर तेव्हा तुम्हाला जर चॉईस असेल तर त्यातल्या 85 ते 100% रचना बरोबर असणारा एखादा तरी फ्लॅट तुम्हाला मिळू शकतो. थोडे पैसे जास्त जात असतील तरी भविष्यात हा व्यवहार तुम्हाला बऱ्याच वेळा फायदेशीरच ठरतो. नाहीतर थोडा काळ थांबून अशा जागांसाठी वाट पाहावी हे उत्तम. स्वतःचं घर बांधणं आजच्या काळात सोपं नाही, पण जर तुमच्या नशिबाने हे शक्य होत असेल तर या सगळ्या नियमांचा नक्कीच विचार करा. याचबरोबर एखाद्या वास्तुतज्ज्ञाकडून आणखी सविस्तर माहिती घ्यावी आणि त्याप्रमाणे आपल्या घराची आखणी करावी. या एवढ्या प्राथमिक गोष्टी पाहिल्या तरी भविष्यातल्या अडचणी बऱ्याच अंशी कमी असतील. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आजार झाल्यावर औषध घेण्यापेक्षा आधी त्या म्हणजे वास्तू घेतल्यावर त्यातल्या दोषांवर उपाय करण्यापेक्षा वास्तू घेण्याआधी त्या गोष्टी तपासून घ्या. हे सगळं पाहून वास्तू खरेदी केल्यावर ही वास्तू आपल्याला आणखी शुभ ठरावी यासाठी शुभ मुहूर्तावर वास्तुशांती करून मगच प्रवेश करावा, कारण हे सगळं झालं तरी आणखी काही दोष असतातच जे दूर करण्यासाठी वास्तुशांती आवश्यक असते.
त्रिपुर भैरवी यंत्र लावावे. आपल्या हातून कळत नकळत झालेल्या पापांची माफी मागावी. कुलधर्म कुलाचार पाळावेत आणि पितरांचे श्राद्ध करावे. त्यामुळे अचानक येणाऱ्या संकटांना आळा बसेल. अशा रीतीने तुमच्या प्रयत्नांना वास्तुशास्त्राची जोड मिळाली तर लक्ष्मी माता घरी येईल, धनवृद्धी होईल आणि तुमचे आयुष्य देखील आनंदी होईल. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला लावावा दिवा. वास्तुशास्त्राचे अत्यंत महत्त्वाचे नियम आता आपण पाहणार आहोत. आपण रोज देवपूजा करतो तेव्हा दिवा कोणत्या दिशेला लावा याचे वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. त्यामुळे दिवाबत्ती करताना ते अवश्य पाळा. वास्तुशास्त्रानुसार घरी दिवा लावल्याने घर नेहमी सकारात्मक ऊर्जेने सक्रिय असतं. याबरोबरच घरातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. शास्त्रानुसार देवी देवतेला दिव्याचा प्रकाश विशेष आवडतो. त्यामुळे पूजा करताना दिवा जाळणं म्हणजे दिवा लावणं हे शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पश्चिम दिशेला दिवा लावणे हे सर्वात शुभ मानलं जातं. पश्चिमेला दिवा लावल्याने देवी लक्ष्मी घरामध्ये वास करते असं मानलं जातं. याशिवाय त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, आनंद आणि समृद्धी येते.
याशिवाय तुमच्या घरामध्ये नित्यनियमाने दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा किंवा शुभकार्य पूर्ण होत नाही असे मानले जाते. म्हणून घरामध्ये रोज दिवा अवश्य लावावा. तुमच्या घरात किंवा मंदिरात कोणतेही धार्मिक कार्य करण्यापूर्वी देवतांच्या समोर दिवा लावणं हे अतिशय आवश्यक असं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अवश्य करा. घरातील दरवाजापासून खिडक्यापर्यंत अनेक वस्तू या लाकडाच्या असतात. त्यात काही घरांमध्ये सोफा, पलंग, टेबल, खुर्च्या देखील लाकडापासून बनवून घेतलेल्या असतात. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात नाही म्हटलं तरी एक तरी लाकडाची वस्तू असते. केवळ घरामधील गरजांसाठीच नाही तर वास्तुशास्त्रातही लाकडी फर्निचरला विशेष महत्त्व आहे. या वस्तू एका ठिकाणी ठेवल्यास घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार लाकडी वस्तू कोणत्या दिशेने ठेवणे योग्य असते ते जाणून घेऊ. वास्तुशास्त्रानुसार लाकडी फर्निचर हे आग्नेय दिशेला ठेवणे फायद्याचे आहे. लाकडी फर्निचर ठेवण्यासाठी आग्नेय कोन म्हणजे दक्षिण पूर्व दिशा निवडणे चांगले. या दिशेला लाकडी फर्निचर ठेवल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा विकास होत राहतो. त्यामुळे तुमचा व्यवसायही वाढू शकतो. तसेच घरातील मुलींना याचा खूप फायदा होऊन त्यांची प्रकृती उत्तम राहते. अशा मुलींनी कोणताही व्यवसाय केल्यास त्यांचा त्यांना खूप फायदा होताना दिसतो. तुम्ही हिरव्या रंगाचे लाकडी फर्निचर या दिशेला ठेवले किंवा फर्निचरवर कोणतीही हिरवी वस्तू ठेवली तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरू शकते. तसेच आग्नेय कोनाव्यतिरिक्त आपण पूर्वेकडेही लाकडी फर्निचर ठेवू शकता. जर ते ठेवले तर ते जास्त जड नसावे असे पहा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या कोणत्याही खोलीत, ड्रॉइंग रूममध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी लाकडी फर्निचर ठेवण्यासाठी आग्नेय कोन म्हणजे आग्नेय दिशा निवडणे चांगले, कारण ही दिशा लाकडाशी संबंधित आहे. त्यामुळे लाकडी फर्निचर आग्नेय दिशेला ठेवल्यास या दिशेशी संबंधित घटकांचे शुभ असे परिणाम तुम्हाला अवश्य मिळतील. चांदीचे कासव जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर, उत्तर पश्चिम दिशेला ठेवल्यास तुमचा व्यवसाय असल्यास व्यवसायाची वाढ आणि पैशाचा प्रवाह निश्चितपणे वाढू शकतो. जर तुमच्या घरामध्ये पितळेचे कासव असेल तर ते दक्षिण पश्चिम दिशेला ठेवा. त्यामुळे तुमच्यातील नातेसंबंध आणि प्रेमसंबंध सुधारण्याची संधी मिळते. लाकडाचे कासव असल्यास ईशान्य दिशेला ठेवा. त्यामुळे चांगले शारीरिक आणि मानसिक आरोग्य लाभून नशिबाची साथ मिळेल.
जर काचेचे कासव तुमच्या घरामध्ये असेल तर ते पूर्व किंवा दक्षिण दिशेला ठेवा, कारण असे कासव तुमच्या घरामधील नकारात्मक ऊर्जा कमी करते. कासवाची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर तिचे तोंड उत्तरेकडून करून घराच्या पश्चिम दिशेला ठेवल्यास तुमच्या मनातील इच्छापूर्ती होण्यास मदत होऊ शकते. तसेच ही मूर्ती तुम्ही तुमच्या ऑफिस किंवा कार्यालयात ठेवल्यास यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास अत्यंत चांगली मदत होऊ शकते. ज्यांना संपत्तीच्या स्थिरतेचा त्रास होतो किंवा ज्यांचे पैसे टिकत नाही त्यांनी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला पितळी कासव ठेवणे उत्तम ठरू शकते. उत्तर दिशेला कासवाचे तोंड राहील असे तुम्ही पहा. घराच्या दक्षिण किंवा पश्चिम झोनमध्ये सुद्धा पितळी कासव ठेवल्यास प्रेम व तुम्हाला उत्तम प्रकारचे कौटुंबिक सौख्य लाभू शकते.